नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी समीक्षा गजाननराव साखरे. आपण आज इथे Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत जे ट्रीटमेंट कांदा या प्लॉटवर केलेली होती तिथे या शेतशिवारामध्ये आपण आलेलो आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आणि ज्या शेतशिवारात आपण इथं आलो आहे त्यांचीच आपण खुद्द मुलाखत आपण इथं घेणार आहोत. तर त्यांचं मनोगत आपण आपला परिचय द्या आणि हे शेतशिवार कुठल्या भागात येते ते सांगा.
मी संजय पुंजाजी जेऊघाले, राहणार वरवंड आणि हे शेत रोहना शिवारामध्ये येतं. तर मी कांद्याची ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवर हां लागवड केली.
केलेले आहे. सर, कांद्याला किती दिवस झाले आपल्या?
हे आता पंच्याण्णव दिवस झाले याला पेरून, हां पेरणी करून.
पंच्याण्णव दिवस झाले. आणि ही व्हेरायटी कोणती आहे सर?
ही येलोराची खरीपची व्हेरायटी आहे.
एलोराची.
हां, येलोरा सिल्कची.
आणि आपण जे ग्रीन लाईफ ट्रीटमेंट केली आहे तर ते कधीपासून सुरुवात केली आहे, म्हणजे पेरणीपासून जे तुम्ही केली असेल?
हां हां आम्ही सुरुवातीला बियालाच सॉईल प्लस ची ट्रीटमेंट केली आणि पेरणी केली आणि हां आणि त्याच्यानंतर मग शेड्यूलप्रमाणे आतापर्यंत चार चार ते पाच फवारणी झाल्या सगळ्या
पेरणी केली. हम्म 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 पाच फवारणी आपण ग्रीन लाईफच्या पद्धतीनं केलेल्या आहे.
घेतल्या. हां
तर पहिली, दुसरी, तिसरी या पद्धतीनं त्या फवारण्या झाल्या आणि आपल्या कांद्याला पंच्याण्णव दिवस झालेले आहे.
हां हां पंच्याण्णव दिवस झाले आता.
तर आपल्याला काय ग्रीन लाईफ ट्रीटमेंट वापरल्यानंतर आपल्याला काय फरक वाटत आहे कांद्यामध्ये?
आणि कांद्यामध्ये आमच्यासोबत या गावामध्ये जवळपास पंधरा वीस शेतकऱ्यांनी पेरणी केली, पण पेरणीनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशीच खूप पाऊस झाला.
हम्म हम्म
तर जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना कांदा मोडून टाकावा लागला, परंतु हा कांदा जगला.
हां, जगला. म्हणजे सरांनी ज्या पद्धतीनं सांगितलं आहे की ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवर पेरणी झाल्यानंतर चार दिवसानंतर भरपूर पाणी आल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं बऱ्याच शेतकऱ्यांचं पेरणी ही म्हणजे उलटली, म्हणजे मोडावं लागली.
हां, उलटली
आपली का नाही मोडावं लागली? कारण की सरांनी पेरते वेळेस सॉईल प्लसची ट्रीटमेंट केली बियाणाला, त्यामुळे आपला आजही प्लॉट शंभर टक्के जिवंत आहे आणि हे उत्पन्न आपल्याला चांगल्या पद्धतीचं ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवरचं या प्लॉटमध्ये दिसत.
सॉईल
ज्या पद्धतीनं तुम्ही आता सांगितलं की आपण सॉईल प्लस पासून ग्रीन लाईफची ट्रीटमेंट केली आणि चार ते पाच फवारणी केली, तर यासाठी तुम्ही केमिकलचा किती पर्सेंट वापर केला आणि ग्रीन लाईफचा किती पर्सेंट वापर केला?
केमिकलचा आम्ही फक्त दहा टक्केच याच्यात वापर केला, नव्वद टक्के ग्रीन लाईफचंच आहे.
ग्रीन लाईफच.
आवश्यकता पडली तेव्हा एक स्प्रे केमिकलचा काढला.
हां हां. आणि तुम्हाला आता बाकी इतर प्लॉट केमिकलवर आहेत, आपला प्लॉट हा शंभर टक्के ग्रीन लाईफवर आहे, तर तुम्हाला काय फरक वाटत आहे कांद्यात?
नाही, आम्हाला कांदा खूप जबरदस्त जमला आणि ग्रीनरी पण एकदम चांगली आहे.
हां हां, चांगली आहे. आणि याच्या मॅडमच्या हातात आता हा कांदा आपण पाहू शकतो.
हां, नाही याला आता या बाकी कांद्याला आतापर्यंत अशा पांढऱ्या मुळ्या ज्या आहेत त्या एवढ्या जास्त नाही आहेत लोकांच्या याला.
हां, रोज नाही आहेत. हम्म. आणि कांदा पण चांगला साईज मध्ये चांगला आहे.
चांग कांदा पण चांगला झाला.
बरोबर. तर ही कांद्याची क्वालिटी तुम्ही पाहू शकता आणि याच्या रूट्स पण तुम्ही पाहू शकता. आज पंच्याण्णव दिवसाचा कांदा आहे आणि याचे रूट रूट्स ज्या आहेत त्या व्हाईट रूट्स तुम्ही शेतकऱ्यांना दाखवू शकता. आणि जबरदस्त असा कांद्याचा हा प्लॉट इथे Green Life Krushitech Kolhapur च्या माध्यमातून डेव्हलप झालेला आहे. आणि जसं की सरांची आपण मुलाखत घेतलीच आहे, पण त्यांच्या जीवनसंगिनी ज्या अर्धांगिनी आपण म्हणतो, मॅडम सतत शेतात असतात आणि मॅडमला पण पहिलेपासून काय ट्रीटमेंट केली काय नाही ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. तर मॅडम तुम्ही या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहेत का? आता आपण या कांद्याच्या प्लॉटविषयी सर चर्चा केली, परंतु तुम्ही या ग्रीन लाईफ ट्रीटमेंटवर समाधानी आहात का?
एक शंभर टक्के समाधानी.
हां हां. तर तुमचं किती क्षेत्रफळ आहे आज सध्या ग्रीन लाईफवर आणि किती वर्षापासून तुम्ही वापरत आहे?
ग्रीन लाईफ मी हे दोन वर्षापासून वापरतोय आणि माझ्याकडची शंभर एकर जमीन पूर्ण ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर आहे.
हम्म. आणि
त्यामध्ये आता कांदा दहा एकर आहे, अं, संत्रा दहा एकर आहे, नंतर टरबूज दहा एकर आहे आणि चिया सीड पंचवीस एकर पूर्ण ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर आहे.
हां हां हां
नंतर खरीपमध्ये सोयाबीन आणि तूर पण ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटवर आहे. मागच्या वर्षी आमचा पंचवीस एकर हरभरा ग्रीन लाईफवरच होता.
हां हां. तर एकू एकंदरीत आज जर शेतकऱ्यांनी बघा पाच एकर पासून सुरुवात केलेली आज शंभर एकर पर्यंत सर सर्व क्षेत्रफळ आपल्या ट्रीटमेंटवर करत आहे. म्हणजे सर किती ग्रीन लाईफ विषयी काय म्हणू शकतो आपण, त्या पद्धतीचे शेतकऱ्यांना समाधानकारक रिझल्ट मिळाल्यामुळे सर कंटिन्यू पूर्ण टोटल शंभर एकरवर ग्रीन लाईफ ट्रीटमेंट करत आहे. सर तुम्ही आता हे ग्रीन लाईफ ट्रीटमेंट वापरली आहे तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांनी पण अं, रासायनिक अं, शेती सोडून सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे आणि कमी खर्चात भरघोस उत्पादन घेतलं पाहिजे, अशीच मी इतर शेतकऱ्यांना सुद्धा सांगेल.
तर आपण सरांचं मनोगत ऐकलंच आहे आणि सरांनी सांगितलं आहे की सेंद्रियचा जास्तीत जास्त वापर करा. त्याच्या मागचं कारण आहे आज जे जमीन खालावत चाललेली आहे ती जमीन सुधारणे प्लस कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येईल. तर त्यांचं पण तेच म्हणणं आहे की सेंद्रियकडे वळा, जमीन वाचवा आणि उत्पन्न भरघोस घ्या.